मुरुड तालुक्यातील काशीद समुद्रकिनारी शनिवारी अकोल्याहून सहलीसाठी आलेल्या शॉर्विन क्लासेसच्या विद्यार्थ्यांवर काळाने झडप घातली. बारा विद्यार्थी आणि तीन शिक्षक असा गट समुद्रकिनारी आला असताना काही विद्यार्थी पोहण्यासाठी पाण्यात उतरले, मात्र खोल पाण्याचा अंदाज न आल्याने ते लाटेत ओढले गेले. यामध्ये राम विठ्ठल कुटे वय साठ हे शिक्षक आणि आयुष राम टेके वय एकोणीस हा विद्यार्थी यांचा मृत्यू झाला, तर आयुष बोबडे वय सतरा या विद्यार्थ्याला स्थानिकांनी वाचवले असून तो अलिबाग जिल्हा रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात उपचाराधीन आहे. या घटनेमुळे काशीद किनाऱ्यावर एकच खळबळ उडाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले असून पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. सहलीच्या सुरुवातीच्या हंगामातच घडलेल्या या दुर्घटनेमुळे अकोला आणि रायगड जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. नवराज्यसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग, रायगड.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.